नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली आहे आणि छानशा प्रॉडक्ट सोबत सुद्धा, म्हणजे की V4M collection घेऊन आली आहे. सिल्क साड्यांचं कलेक्शन असतं मस्त आणि छान आहे, म्हणजे वेअर केल्यावर तुम्हाला चार लोक नक्कीच विचारतील. जसं फर्स्ट वाला तुम्ही बघू शकता, लाल कलर मध्ये आहे, पूर्ण तुम्हाला कॉपर जरीचं छानपैकी याच्यावर तुम्हाला काम मिळणार आहे. ऑल ओव्हर साडीमध्ये तुम्हाला याच्यात जे कॉपर जरीचं काम आहे ना खूपच सुंदर आहे. तुम्हाला लाईट कलर हवा, डार्क कलर हवा किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने किंवा तुमच्या ज्या एरियामध्ये जे कलर चार्ट किंवा डिझाईन डिमांड असते त्या हिशोबाने तुम्ही आम्हाला सांगू शकता. कारण की Jalan Mega Mart एक मॅन्युफॅक्चरर आहे, त्यांच्याकडे सगळे कलेक्शन A1 आणि A1 quality सोबत तुम्हाला देत असतात. पुढचे कलेक्शन तुम्ही बघा, अगदी सुंदर पिस्ता ग्रीन कलरचं सुंदरसं तुम्हाला हे डिझायनर पीस मिळणार आहे. अगदी छान, अगदी म्हणजे की एकदम चापून चुपून बसणार आहे. आता दिवाळी येणार आहे, दिवाळीत कसे असे कलेक्शन धमाकेदार विकलेही जातात आणि एका सोबत आपल्याला एका सोबत म्हणजे की एका कस्टमर सोबत सोबत आपल्याला 2 ते 4 कस्टमर जुळवत असतात. कारण सिल्क साड्यांचं कलेक्शन म्हटलं की आपल्याकडे 12ही महिने चालत असतं, पण आपण थोडं हेवी जसं जास्त शाईन वाल्या कपड्यांमध्ये आपण यूज करत असतो. जसं म्हणजे सण असला म्हणजे की आपल्याला थोडं ऍक्टिव्ह राहायला आवडतं प्रत्येकाला, त्या हिशोबाने तुम्ही असे हेवी कलेक्शन इथून घेऊन जाऊ शकता, कारण क्वालिटी पण खूप छान आहे. आणि सर्वात मेन म्हणजे आपण इथून जेही कलेक्शन घेतो ते एक बिझनेस करण्या हिशोबाने आपण घेत असतो. म्हणजे बिझनेस ज्या लोकांना करायचा असतो ना त्याच पद्धतीने आपल्याला इथून सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. तसं तर सिल्क साडी मी तुम्हाला दाखवते, V4M या साडींचं कलेक्शनचं जे टॅग नेम आहे V4M आहे. म्हणजे की सर आमचे जे आहे ना मॉडेलिंग पासून ग्रे पर्यंत सगळं सरांचंच काम आहे. V4M म्हणजे की व्हॅल्यू फॉर मनी. जसं तुम्ही हे पण बघू शकता, थोडंसं याला ऑर्गॅन्झा सिल्कचं थोडंसं टचअप दिलेला आहे, अगदी सुंदर छानपैकी बुटी कॉन्सेप्ट आहे. छोट्या फ्लावर प्रिंटचं तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. कलेक्शन असे ठेवा की कस्टमरला एक किंवा दोन व्हरायटीज दाखवल्यानंतर कस्टमर लगेच म्हणेल की लगेच पॅक करून द्या, कारण तुम्हाला असे कलेक्शन पूर्ण Surat मध्ये सुद्धा मिळणार नाही. इतके सुंदर आणि युनिक कलेक्शन Jalan Mega Mart ठेवत असतं. आणि आपण जेही कलेक्शन इथून घेतो ना ते आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं. तुम्ही म्हणाल की मॅडम एक एक पीस दाखवतात, हो नक्की एक एक पीस दाखवते मी, पण याच्यामध्ये 4, 6, 8 एक पूर्ण तुम्हाला बल्क घ्यावं लागतं. त्या हिशोबाने तुम्हाला कलर चार्ट डिझाईन्स याचे तुम्हाला मिळत असतात. जसं आपण पुढचं बघूया, ब्लॅक कलर आहे. ब्लॅक अँड पिंक कलर मध्ये सुंदरसं कॉम्बिनेशन तुम्हाला याच्यात मिळणार आहे. म्हणजे ब्लॅक कलर कॉमन असा नाहीये, कारण ब्लॅक कलर मध्ये कुठलाही कलर आपण ऍड केला तर तो अगदी उठावदार दिसतो. जसं तुम्ही बघू शकता पिंक कलरचं जे डिझायनर आहे अगदी सुंदर आहे. मी तुम्हाला थोडं ओपन करून दाखवते. बघा या पद्धतीने छानपैकी डिझाईन तुम्हाला याची दिसणार आहे. पूर्ण साडीमध्ये हे जे कॉन्ट्रास्ट मध्ये फ्लावर बनवले आहेत ना ते तुम्हाला या साडीमध्ये मिळणार आहे. हेवी रिच लुक देणारे कलेक्शन ठेवा, जेणेकरून कस्टमर आपले लगेच खुश होतील आणि लगेच सॅटिस्फाईड होतील, म्हणतील की खरंच खूप छान कलेक्शन आम्हाला त्या दुकानात मिळालेलं आहे. तुम्हाला संधी आहे, म्हणजे आता दिवाळी सर्वात मोठा सण, म्हणजे आपला मोठा सण दिवाळीचा येत आहे, त्याच्यात आपल्याला असे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येक जण म्हणतं की नवरात्र स्टार्टिंग झाली म्हणजे की आपल्याला नवीन वर्ष आपलं चालू होतं, नवीन चांगले चांगले दिवस येत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक जण म्हणतं की आपल्याला काहीतरी नवीन वर्षात काहीतरी वेगळे कलेक्शन ठेवायचे, वेगळे कलेक्शन आपल्याला घ्यायचे. त्याच्यामुळे तुम्ही असे कलेक्शन आपल्या दुकानात ऍड करू शकता. जसं तुम्हाला नेक्स्ट कलेक्शन दाखवते मी, ग्रे कलरचा आहे आणि मल्टी कलरचा तुम्हाला फ्लावर प्रिंट याच्यावर मिळणार आहे. पूर्ण साडीमध्ये विविंगचं काम आहे, अगदी सुंदर. माझा एक तुम्ही व्हिडिओ पण बघितला असेल, त्याच्यामध्ये जशी साडी धाग्याने विविंग केली जाते किंवा साडी कशी प्रोसेस होते तेही मी तुम्हाला दाखवले. म्हणजे की तुमच्या मनात एक शंका असेल की खरं विविंगची काय प्रोसेस असते, तर विविंगचं तुम्ही एक व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये पूर्ण विविंगमध्ये कशी साडी तयार होते ते त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे कलेक्शन असे प्रॉपर घ्या जेणेकरून कस्टमरला वाटलं पाहिजे की खरं रेंज वाईज क्वालिटी वाईज खूप छान आम्हाला मिळाले. जसं तुम्ही हे बघू शकता ऑल ओव्हर तुम्हाला छोट्या डिझायनर पीस मध्ये तुम्हाला याची डिझाईन बनवून मिळणार आहे. अगदी सुंदर प्रॉपर लेंथ आणि प्रॉपर कट सोबत तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट मिळत असतं. मी जरी तुम्हाला साडी दाखवत आहे ना, साडी व्यतिरिक्त Jalan Mega Mart तुम्हाला देतं kids wear, men's wear, ethnic wear, kurti, suit, तुम्हाला जेही हवं असेल तेही एका छताखाली मिळत असतं. ते पण एकदम क्वालिटी आणि रेंज वाईज अगदी सुंदर. म्हणजे बेनिफिट कमवायचं असेल ना तर नक्की तुम्ही Jalan Mega Mart सोबत जोडू शकता. एकापेक्षा एक कलेक्शन तुम्हाला देत असतं Jalan Mega Mart. जसं तुम्ही लास्ट आणि बेस्ट, सर्वात बेस्ट कलेक्शन तुम्ही बघू शकता. छानपैकी पिस्ता ग्रीन कलरचं तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. छानपैकी छोट्या बुटीचं याच्यात तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. प्रत्येक कलेक्शन मिळतं, साडीपासून तो फॉल पर्यंत सगळे व्हरायटीज आपल्याला एका छताखाली मिळत असतं. म्हणजे इकडे तिकडे जाण्याची गरजच पडत नाही तुम्हाला. सगळे कलेक्शन मॅन्युफॅक्चर रेटमध्ये पण मिळत असतात. म्हणजे की फायदा करायचा असेल ना तर नक्की तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा. नक्कीच व्हिडिओ आवडला आहे ना तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.